नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पी डब्ल्यू डीचं आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे, बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचं महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस मूळ कागदपत्र तपासणीबाबतचं. पदाचं नाव आहे लिपिक टंकलेखक. या पदासंदर्भातलं सार्वजनिक बांधकाम विभाग महाराष्ट्र राज्याच्या यांच्या अंतर्गत जे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस लिपिक गण टंकलेखक संवर्गातील एकतीस उमेदवाराच्या शिफारसी या कार्यालयास प्राप्त झालेल्या आहेत. तर प्राप्त यादी आपल्या नावाचा समावेश असलेल्या नियुक्ती देण्यापूर्वी मूळ कागदपत्र तपासणीसाठी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता अधीक्षक अभियंता सा बा मंडळ मुंबई यांचे कार्यालय, बांधकाम भवन इमारत, पाचवा मजला, पंचवीस मडबान पथ, फोर्ट, मुंबई येथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहायचं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र जे जे आहेत ती जाताना तुम्हाला मूळ कागदपत्र, त्यासोबतच तीन छायांकित प्रतीसोबत घेऊन जायचे आहेत. आवेदनपत्र, हे आदिवासी प्रमाणपत्र, त्यानंतर जे आहेत विविध डॉक्युमेंट जे आहेत ते तुम्हाला घेऊन जायचे. शैक्षणिक पा प्रमाणपत्र, दिव्यांगाचं आरक्षणाचं प्रमाणपत्र, असे विविध डॉक्युमेंट जे आहेत ते तुम्हाला घेऊन जायचे आहेत. तर हे आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे गट क सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत जे भरती प्रक्रिया झालेली आहे त्याच्या संदर्भातलं जे अपडेट आलेलं आहे त्याच्या संदर्भातलं अपडेटेड व्हिडिओ.